नमस्कार. आज आपण बोलूया त्या अनुभवाविषयी जो आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात कधी ना कधी येतो. शब्दांचा मार, म्हणजे नकारामुळे होणारी ती तीव्र वेदना जी आपण सगळ्यांनीच कधी ना कधी अनुभवली आहे. कधी विचार केलाय, आपण एखाद्या जॉब इंटरव्ह्यूला जातो किंवा नात्यांमध्ये, अगदी मित्रांमध्ये सुद्धा, जेव्हा कोणी नाही म्हणतं तेव्हा असं छातीत काहीतरी तुटल्यासारखं वाटतं. पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की समोरच्याने फक्त शब्द वापरलेत, काही मारलेलं नाही, तरीही ती कळ थेट आपल्या छातीपर्यंत का पोहोचते? आपल्याला जर असं वाटत असेल की अरे, आपण खूपच हळवे किंवा सेन्सिटिव्ह आहोत, तर जरा थांबा. हा आपल्या स्वभावाचा दोष अजिबात नाहीये. खरं तर हे आपल्या मानवी मेंदूचं एक प्रकारचं डिफॉल्ट सेटिंग आहे. ही एक पूर्णपणे नैसर्गिक मानवी प्रतिक्रिया आहे. चला तर मग या वेदनेमागचं विज्ञान काय आहे ते जरा समजून घेऊया. आपला मेंदू या शब्दांच्या मारावर नक्की कसा प्रतिसाद देतो आणि यात ना एक खूप आश्चर्यकारक मानसशास्त्रीय सत्य दडलेलं आहे. आता इथे बघा, आपल्यासमोर दोन प्रकारच्या वेदना आहेत. एक आहे शारीरिक मार, म्हणजे समजा हाताला चटका बसला किंवा पायाला ठेच लागली. आणि दुसरी आहे शब्दांचा मार, जसं की कोणीतरी आपल्याकडे दुर्लक्ष करणं किंवा स्पष्टपणे नाही म्हणणं. काय वाटतं, आपला मेंदू या दोन्ही वेदनांमध्ये काही फरक करत असेल का? आणि याचं उत्तर खरं सांगायचं तर थक्क करणार आहे. आपल्या मेंदूसाठी या दोन्ही गोष्टींचा परिणाम अगदी एकसारखाच असतो आणि तो म्हणजे वेदना. हो, आपण अगदी बरोबर ऐकलं. आपला मेंदू शब्दांचा मार आणि शारीरिक मार यात जवळजवळ काहीच फरक करत नाही. पण हे होतं कसं? तर बघा, मेंदूच्या एफ एम आर I स्कॅनमध्ये हे स्पष्टपणे दिसून आलं आहे की जेव्हा आपल्याला सामाजिक नकार मिळतो, म्हणजे कोणीतरी आपल्याला टाळतं, तेव्हा मेंदूचा अँटेरियर सिंग्युलेट कॉर्टेक्स नावाचा एक विशिष्ट भाग सक्रिय होतो. आणि गंमत म्हणजे जेव्हा आपल्या हाताला चटका बसतो किंवा एखादी शारीरिक इजा होते, तेव्हा मेंदूचा अगदी तोच भाग सक्रिय होतो. याचा सरळ सरळ अर्थ काय? तर आपल्या मेंदूसाठी नकार हा केवळ भावनिक धक्का नसतो, तर ती एक खरीखुरी शारीरिक इजा असते. ठीक आहे, मेंदू असं करतो हे कळलं, पण प्रश्न असा आहे की तो असं का करतो? या वेदनेचं मूळ नेमकं कुठे आहे? यासाठी आपल्याला आपला उत्क्रांतीचा आणि सांस्कृतिक इतिहास थोडा समजून घ्यावा लागेल. यासाठी आपल्याला हजारो वर्ष मागे जावं लागेल. आपले पूर्वज जेव्हा टोळ्यांमध्ये राहत होते, त्या काळात समूहाने किंवा टोळीने नाकारणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं होतं. कारण एकट्याने हिंस्र प्राण्यांपासून किंवा इतर धोक्यांपासनं स्वतःचा बचाव करणं जवळजवळ अशक्य होतं. तेव्हाचं समीकरण अगदी सरळ होतं, नकार म्हणजे मृत्यू. आणि हेच समीकरण आजही आपल्या डीएनएमध्ये कुठेतरी खोलवर कोरलेलं आहे.
आणि ही हजारो वर्षांपूर्वीची भीती आजही आपल्यात जिवंत आहे, विशेषतः आपल्या भारतीय समाजात. लोक काय म्हणतील हे वाक्य तर आपल्या सगळ्यांच्याच अगदी जवळच्या परिचयाचं आहे, नाही का? पूर्वीच्या काळी वाळीत टाकणे ही समाजातली सगळ्यात मोठी शिक्षा मानली जायची आणि तीच भीती आजही आपल्या मनात कुठेतरी घर करून आहे. आणि हे फक्त आपलं काहीतरी मत नाहीये. निम्हान्सच्या निरीक्षणातून तर एक धक्कादायक गोष्ट समोर आलीय, ती म्हणजे अनेक भारतीयांना स्वतःच्या अपयशापेक्षा लोक काय म्हणतील या सामाजिक नकाराचा ताण कितीतरी जास्त येतो. बरं, आता कारणं तर समजली, पण यावर करायचं काय? जेव्हा असा नकार मिळतो तेव्हा त्या वेदनेला सामोरं कसं जायचं? चला, यासाठी काही सोपी पण अत्यंत प्रभावी कृतिशील पावलं कोणती आहेत ते पाहूया. तर पुढच्या वेळी जेव्हा नकार मिळेल ना, तेव्हा या तीन गोष्टी नक्की लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, स्वतःला आठवण करून द्या की हे आदिम आहे. ही जी वेदना होतीये ती आपल्या आदिमानव मेंदूची एक जुनी प्रतिक्रिया आहे. आजच्या जगात खरा धोका नाही. दुसरी गोष्ट, का नव्हे काय विचारा. म्हणजे मलाच का नाकारलं या प्रश्नात अडकून न राहता या अनुभवातून मी काय शिकू शकतो यावर लक्ष केंद्रित करा. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपली माणसं शोधा. म्हणजे अशा लोकांमध्ये वेळ घालवा जे आपला स्वीकार करतात, आपल्याला समजून घेतात, कारण हेच लोक सामाजिक वेदनेवरचं खरं औषध म्हणजे सोशल पेन किलर आहेत. चला, आता आपण समारोपाकडे वळूया आणि नाही या शब्दाकडे पाहण्याचा एक अगदी नवीन दृष्टिकोन स्वीकारूया. एक वाक्य आहे जे आपण सगळ्यांनी कायम लक्षात ठेवलं पाहिजे, की नकार हा आयुष्याचा पूर्णविराम नसतो, तो फक्त एक स्वल्पविराम असतो. तो आपल्याला थांबवण्यासाठी नाही, तर क्षणभर थांबून विचार करून एक नवा, कदाचित अधिक चांगला रस्ता शोधण्यासाठी आलेला असतो. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा नाही हा शब्द ऐकू येईल आणि छातीत ती कळ येईल, तेव्हा घाबरून जायचं नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ती आपल्या मेंदूची एक हजारो वर्षांपासूनची जुनी सवय आहे. त्या पलीकडे काहीही नाही. आजच्या मनाचे खेळ या भागामध्ये इतकंच. हे विवेचन आपल्यापर्यंत पोहोचवलं आहे डॉक्टर अजित पाटील, मानसतज्ज्ञ यांनी. त्यांचा संपर्क क्रमांक आहे नऊ आठ पाच शून्य पाच अठ्ठावन्न छत्तीस अठ्ठ्याऐंशी.
मनाचे खेळ, PARIS Foundation.